हो.
हा.
दिलीप बर्डे ना?
हा.
हां दादा नमस्कार, विशाल गुजर बोलतो, tiger group Maharashtra.
हा बोला.
दादा त्यांचा काय विषय? संदीप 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 बर्डे हे कोण भाऊ आहेत ना तुमचे?
काय दादा? हा.
हा, काय विषय झाला तुमचं?
काय सर?
संदीप बर्डे हा एक तुम्ही काहीतरी काका चुलत्याचे काहीतरी भाऊच लागताय ना तुम्ही?
हो हो हो.
हा, काय विषय? त्यांचं म्हणणं होतं की मला जिवंत मारण्याचा, जीवी मारण्याचा प्रयत्न केला लाठी चार्ज करून असं वगैरे, काही पोलीस कंप्लेंट वगैरे काय घेत नाही त्यांची, म्हणून त्यांनी फोन केला. बरं तुमच्यासोबत बोलावं, काय विषय आहे तर.
हां.
हॅलो.
काहीच नाही सर.
तुमचं भांडण वगैरे झालं ना तुमचं?
नाही, ते थोडंसं फॅमिली मॅटर होतं.
हां.
ते सांगितलं त्याला समजावून थोडंसं, बुवा असं नाही असं वाग, असं नाही असं वाग असं.
अच्छा, तो बोलतो की मला बेदम हारमार केले वगैरे, हात तो पाय वगैरे मोडले असं बोलतोय तो.
नाही सर.
बरं बरं. नेमका विषय काय बरं हानमार करण्याचा?
हानमार करण्याचा विषय काही नाही सर. काम धंदा करत नाही, काही नाही, काही नाही, काही नुसतं फक्त आई वडील काम करत राहतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही त्याला हानमार नाही केली का?
नाही सर.
आणि मग तो तर बोलतो की हानमार वगैरे केले पूर्ण जीवन दुसऱ्या व्यक्तीला बोलून मारण्याचा प्रयत्न केला असं बोलतोय तो.
हं. हां हां हां.
मी काय बोलतोय, फॅमिली विषय असेल तर गोड गोड मिटून घ्यायचा ना, नाही का? माणूस आज आहे तर उद्या नाही, कशाला नुसताच वादावाद करत बसायचा.
हो ना सर, तेच ना, कारण की मी खूप त्याचा मोठा भाऊ आहे.
अच्छा.
मग.
अच्छा अच्छा. ते बोलत होता माझी बाजू कोणीच घेतली नाही, पोलीस स्टेशनला सुद्धा कंप्लेंट घेत नाही माझे, पैसे वगैरे दाबले असं म्हणणं आहे त्यांचं.
हां हां. नाही सर, आपण कुठे आहे आता सध्या?
मी इकडे ठाण्यावरून बोलतोय.
हां, ठाण्यावर नाही ना, तर तुम्ही वाटलं तर पोलीस स्टेशनला कॉल करा, नाही तर वाटलं स्वतः घरी येऊन चेक करा, तसं काही नाही.
तर तो म्हणत होता असा असा विषय आहे. चालेल बरं, दादासोबत बोलतोय, काय विषय आहे मग समजेल नाही का?
हां हां, चालेल ना सर.
चालेल, तसं काय नाही ना?
नाही सर, वाटलं तर चौकशी करू शकता तुम्ही.
चालेल चालेल, काय हरकत नाही. तसं काही चुकत असेल ना तर समजून टाका.
हं.
हानमार करून कारण का आपले नातेवाईक आपल्यालाच भाऊबंद, आपण जेव्हा सुटकी होते तेव्हा आपल्यालाच कामा पडतात की नाही?
हं. हो ना सर, तेच तर गोष्ट आहे ना.
हं. चालेल, काय विषय असेल ना तर समजून सांगा त्याला, हानमार वगैरे काय करू नका, त्याला पण सांगतोय समजून. हं.
हां हां.
दादा.
बोललो त्यांच्यासोबत, ते तर बोलतात की हानमार वगैरे काहीच केलं नाही.
दादा, एक काम करू का?
हां.
व्हॉट्सअप नंबर हाच आहे का तुमचा?
काय व्हॉट्सअप नंबर हाच आहे. आणि ते मला काय बोलले, तुम्ही चौकशी करू शकता पोलीस स्टेशनला किंवा इथल्या गावकरी माणसासोबत पण बोलून.
हो हो हो.
बोलतो मी फक्त समजून सांगितलं, कामधंदे काय करत नाही त्यामुळे असं बोलतात ते.
नाही दादा, काम धंद्याचा विषय नाही, त्यांचं आणि आमचं वाकडे झालेले आहे, बरोबर आहे का?
हं.
म्हणजे त्यांनी मागं बी मला मारलं होतं ना एक वेळेस.
हं, हं.
तर मागं बी त्यांनी माझ्यावर कंप्लेंट केली 4 महिने अगोदर, बरोबर आहे का?
बरं.
मग त्यांनी तिथं काय म्हणलं, मी बेसूद व्हायचे त्याला वाटलं बेसूद झाला का म्हणून. त्यावेळेस त्यांनी काय म्हणलं मला, म्हणे याला आपल्याला असं मारायचंय तर आपल्या हाताने नाही मारायचं, जीव घ्यायचा म्हणे आपल्याला डायरेक्ट. पण जीव आपल्या हाताने नाही घ्यायचा, सुपारी देऊन जीव घ्यायचा म्हणे आपल्याला बरं का.
बरं. बरं, असं बोललो का?
मग मी ऐकलं ते आणि मग त्याच्या पप्पाने काय केलं, माझ्या डोक्यामध्ये हे टाकलं, येळूची काठी राहते का आपली, 4-4 फुटाच्या त्याच्यात आपला दंडासारखे 4-4 फुटाचे टुकूर राहत्या.
हां.
आणि ते तुम्हाला दादा मी समजा 100 ते 110 जण गवाईदार देतो. त्यांनी मला किती मारलं, एका मॉमेडियम समाजाचा मुलगा होता दादा, त्याला बी माझ्यामुळे त्याला टोले बसले बिचारा, तो मंगरूचा होता. तो म्हणे भैया मारू नका, ते मरण म्हणे, ते त्याला समजावून सांगा, कंप्लेंट करा, त्याच्याकडून काही चुकला असेल तर कंप्लेंट करा म्हणे. आता तुम्ही सांगा दादा, तो माझ्या सख्या काकाचा मुलगा आहे, त्याची भाषा आणि माझी भाषा काही वाटलेली का दादा?
हं, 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 हं. तो बोलला, मी तेच त्याला बोललो, हाणमार कशा करता?
त्या
माणूस चुकतोय, मान्य करतोय. पण बरं हाणमार डायरेक्ट करताय.
हा तर मी त्याला काय म्हणलं, तो मला काय म्हणला, तुझ्या मागे सपोर्ट काय म्हणे, आमच्या मागे म्हणे नंदकिशोर सारे सत्तार शेठ म्हणे, तुझ्या मागे कोण आहे म्हणे.
हं. तुम्हाला एक लाखातली गोष्ट सांगू का? मला सांगा, हे तुम्ही ना मदत मागा, ऐकून घ्या, मदत मागा ना तुम्हाला मनापासून मदत करू.
तुम्ही ऐक, हा तर मी त्याला काय म्हणलं, माझ्या tiger group आहे म्हणलं. हम्म.
पण हे गुन्हेगार क्षेत्रात बोलला ना, तो कोणी किती मोठा माणूस असला तरी गुन्हेगार क्षेत्रामध्ये येत नसतोय, माहिती आहे का?
मला विषय तेवणी आला दादा, विषय रागाचा विषय तेवणी आला त्याला. तो काय म्हणतो तुझ्या मागे कोण आहे म्हणलं, भैया माझ्या मागे tiger group आहे. तो काय म्हणलं मला माहिती आहे तुम्हाला, नगरला ऍक्सिडेंट झाला तर मला फक्त टायगर ग्रुप मुळे वाचलो होतो म्हणलं भैया मी. संभाजीनगरला ज्यावेळेस ऍक्सिडेंट झाला त्यावेळेस मला टायगर ग्रुपना वाचवलं म्हणलं, म्हणून टायगर ग्रुपच्या वड्या मारतो म्हणलं मी. तो
ते दादा मला सांगा, एक जे चांगलं काम करताय ना, त्यांच्याशी अशी अडी-अडचणी येत असतात. अशा शेंबड्या लोकांच्या नादी लागायचं नसतं.
तो नाही, त्यांनी दादा मला एवढं मारलं, डायरेक्ट हानमार केले, डायरेक्ट हात फ्रॅक्चर आहे. पोलीस स्टेशनला गेलो, त्यांनी तिला पैसे भरून टाकले दादा, कंप्लेंट पण नाही घेऊ लागले. मग मी संभाजीनगरला जातो, मला एक कार्यकर्ता काय म्हणला, तू एक काम कर म्हणे, तिला वीज घ्यायचा प्रयत्न कर म्हणे, संभाजीनगरला जाणे तर ग्रामीण पोलीस स्टेशनला सिल्लोडला वीज घ्यायचा प्रयत्न कर म्हणे.
हं, हं.
म्हणलं स्वतःचा जीव धोक्यात काय आलं माझ्या, मग टायगर ग्रुप जिंदाबाद आहे म्हणलं, tiger group आहे ना म्हणलं माझा माझ्यासाठी. मी
चालेल दादा, काय हरकत नाही. मी पण बाहेर आहे. मी काय बोलतोय, तुम्हाला जर इतकी हाणमार केली आहे ना, तर तुम्ही पोलीस स्टेशनला जावा.
हा हा बोला. हम्म.
तिथे मी बोलतो साहेबांसोबत, कंप्लेंट घ्यायला लावतो.
ते आणि त्यांनी माझ्यावर 4 महिने अगोदर कंप्लेंट केलेली दादा. तर पोलीसवाले काय म्हणताय म्हणे, तू पण 6 महिने आतमध्ये मदत जाशील म्हणे पोलीस मध्ये, ते जर 3 महिने 6 महिने गेले तो 3 महिने तरी जाशील म्हणे त्यांनी, कारण की 6 महिने कंप्लेंटला काही अगोदर व्हायला लागता का?
असं बोलतात का?
हा, ते म्हणते मग तू पण 6 महिने जाशील, 3 महिने जाशील, ते जर 6 महिने गेले तू 3 महिने माझं जाशील म्हणे.
ते काही नाही, ते मुद्दाम घाबरवण्याचं काम करत असतात. आता तुमच्यावर अन्याय झाला तर न्याय भेटायलाच पाहिजे ना कायद्याने.
हा, त्यांनी पोलीसवाल्यांनी सुद्धा बघितलं ना मला मारेल माझे गाव जा रिपोर्ट मध्ये गावाले.
तुम्हाला एक गोष्ट सांगा लाखातली, हे फॅमिली मॅटर असतात ना, ते पोलीस स्टेशन बोललं ना कुठे पण, तर ते डोक्यावरून जाण्यासारखे असतात, म्हणून त्यामध्ये जास्त कोण डोकं घालत नसते.
मी एक काम करू का दादा?
हम्म.
मी ग्रामीणला जातो, फक्त माझा कॉल उचला. मी ग्रामीणला गेल्या गेला तर ते बीड जमादार आहे का त्यांच्यासोबत जातो, ते खासदार घेऊन जातो, सिल्लोड तालुक्याचा खासदार म्हणजे विरोधी पक्ष आहे ना सुनील पाटील मिलकर,
बरं.
ते माझ्याकडून आहे. सुनील अण्णा झाले, वैष्णवीताई झाली खासदारीन, ते नगरसेवक नगराध्यक्ष ते सर्व माझ्याकडून आहे ना. ते म्हणतात तुझी चुकी नाही, ते समजा माझ्याकडूनच आहे.
मग त्यांच्या पण एका कॉलवरती तुझं कंप्लेंट घेऊ शकतात ना मग?
ते घेताय पण त्यांनी समजा तो बी त्यांचा कार्यकर्ता आहे, त्यांचा तो एक काम करतो दुसरा माणूस धर म्हणे, कारण की हा
काय नाही, ऐकून घे, तुझी ओळख आहे ना इतकी, तर त्यांना मदत माग, मदत करतील ते. जिथे कमी पडले ना तिथे मला फोन कर, मी काम करतो तुझं. हं?
हो ना, मी त्यांना बोललो पण ते कामात नाही येते, म्हणून तुम्हाला मी डायरेक्ट आपल्या टायगर ग्रुपला अध्यक्ष जेवढे कार्यकर्ते आहे ना आपल्या टायगर ग्रुपचे तेवढ्यांना कॉल केला मी.
बरं, मग कोणी मदत नाही केली का?
नाही, मी डायरेक्ट सकाळी जा मला मारले, घाव घालले, बेसूद मधून उठलो ना मी डायरेक्ट माझ्या तानाजी भाऊ असा असा घाव हे केला म्हणलं, वार केला म्हणलं माझ्यावर.
हं, हं.
दादा म्हणे जाय म्हणतो याला जाय म्हणलं, फक्त ग्रामीणला जाय म्हणे, सर्व पाठवून देतो म्हणे, शैलेश भाऊ शिंदे झाले, हे झाले, ते झाले, तू फक्त तिथं जाय म्हणे.
चाल चाल, काय हरकत नाही, जा तू, ते मदत करतो. हं.